संभाजीनगरच्या वैजापूर तालुक्यामधून एका महिला कीर्तनकाराची हत्या करण्यात आल्याची एक धक्कादायक घटना समोर आली आहे. अज्ञात मारेकऱ्यांनी त्यांच्या आश्रमात घुसून त्यांची दगडाने ठेचून हत्या केल्याचा हा धक्कादायक प्रकार आहे. संगीताताई पवार असं हत्या झालेल्या कीर्तनकाराचं नाव आहे. त्या धार्मिक कार्यामध्ये अग्रेसर होत्या. या घटनेमुळे संभाजीनगर जिल्ह्यात मोठी चर्चा होताना पाहायला मिळत आहे. पण नेमकं प्रकरण काय आहे, ही घटना कधी व कशी घडली, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय Maharashtra Katta. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये वैजापूर नावाचा तालुका आहे. या तालुक्यामध्ये हरिभक्त परायण संगीताताई पवार नावाच्या एक कीर्तनकार राहत होत्या. शुक्रवारी त्या आपल्या आश्रमामध्ये उपस्थित असताना काही अज्ञात लोक त्यांच्या आश्रमामध्ये घुसले. संगीताताई महाराज यांना शोधायला लागले. जेव्हा त्यांना संगीताताई दिसल्या तेव्हा गुन्हेगारांनी त्यांच्यावरती हल्ला केला आणि दगडाने ठेचून त्यांची हत्या केली. पोलिसांनी ही घटना सत्तावीस जून रोजी रात्रीच्या वेळी घडली असल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला आहे. हत्येमुळे संभाजीनगर जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला आणि मृतदेह ताब्यात घेतला. या प्रकरणाचा लवकरात लवकर तपास करण्यासाठी फॉरेन्सिक विभागाचे एक पथक देखील या ठिकाणी बोलवण्यात आले आहे. तसेच पोलिसांच्या शाखेचे श्वान पथक देखील प्रकरणाचा तपास करत आहे. मात्र अजून तरी या हत्येच्या बाबतीत कुठलाच ठोस पुरावा पोलिसांच्या हाती लागलेला नाही. त्यामुळे हत्येचे कारण अजूनही स्पष्ट झालेले नाही. अवघं चौवेचाळीस वर्षे वय असलेल्या संगीताताई पवार या कीर्तन आणि प्रवचन क्षेत्रामध्ये धार्मिक कार्यामध्ये अग्रेसर होत्या. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यातील चिंचडगाव परिसरामध्ये एका आश्रमामधून त्या धार्मिक कार्य करत होत्या. त्यांच्या धार्मिक विवेचन आणि आध्यात्मिक प्रवासामुळे त्या लोकप्रिय होत चालल्या होत्या. जवळजवळ पंधरा ते वीस वर्षापासून त्यांचा हा धार्मिक कार्याचा प्रवास सुरू होता. मात्र शुक्रवारी सायंकाळी त्यांचा हा प्रवास कायमचा थांबला. अज्ञात मारेकऱ्यांनी रात्रीच्या वेळी त्यांच्या वैजापूर तालुक्यातील चिंचडगाव येथील आश्रमामध्ये घुसून त्यांची हत्या केली. ही हत्या रात्रीच्या वेळी घडली असल्याचा झाली असल्याचा अंदाज पोलिसांकडून व्यक्त करण्यात आला आहे. अध्यात्म आणि धार्मिक प्रचार करणाऱ्या व्यक्तीचा दगडाने ठेचून अशा प्रकारे मृत्यू झाल्यामुळे सगळीकडे शोककळा पसरली आहे. स्थानिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. हत्या नेमकी कोणी व कशासाठी केली याचा शोध पोलिसांकडून सुरू आहे. मात्र एका कीर्तनकाराचीच अशा निघृण पद्धतीने त्यातल्या त्यात एका महिला कीर्तनकाराची दगडाने ठेचून हत्या होणे नक्कीच चिंतेची बाब आहे. या प्रकरणामध्ये आणखी कुठल्या गोष्टी समोर येतील, कुठले पुरावे समोर येतील हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. असो, तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Maharashtra Kattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.